निवडणुकीच्या तोंडावर राज्यात खळबळ उडवून देणारी बातमी समोर येत आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार आहेत. संजय राऊत यांचं मोठं वक्तव्य. नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रात गेल्या 3-4 वर्षामध्ये मोठी राजकीय उलथापालथ झाली आहे. महाराष्ट्रातील जनता गेल्या 3 वर्षापासून मोठा राजकीय सत्ता संघर्ष पाहते. 2019च्या विधानसभा निवडणुकीपासून महाराष्ट्रात वेगळ्या युत्या आणि आघाड्या तयार झाल्या. महाराष्ट्रातील दोन मोठे पक्ष फुटले आणि चार वेगवेगळे गट तयार झाले. या गटांमध्ये टोकाचा संघर्ष सुरू झाला आहे. अशातच या गटांनी अनेक लहान मोठ्या पक्षाबरोबर तडजोडी केल्या. शिवसेनेच्या ठाकरे गटाने वेगवेगळ्या पक्षांबरोबर आघाडी केली आहे. शिवसेना फुटल्यानंतर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याची चर्चा देखील झाली, परंतु हे दोन्ही भाऊ एकत्र आले नाहीत. यावर शिवसेनेच्या ठाकरे गटातील खासदार संजय राऊत यांनी भाष्य केले आहे. संजय राऊत म्हणाले, मनसेला आमच्याबरोबर घेण्याबाबत आमच्या पक्षात कधीच चर्चा झाली नाही. ज्यांनी असा विषय यापूर्वी काढला होता तेच शिवसेना सोडून गेले. संजय राऊत यांच्या मुलाखतीच्या कार्यक्रमात बोलत होते. यावेळी त्यांना प्रश्न विचारण्यात आला, गेल्या काही वर्षांमध्ये शिवसेनेनं किंवा महाविकास आघाडीनं अनेक नवनवीन मित्र, वेगवेगळे पक्ष आपल्याबरोबर जोडून घेतले. उद्धव ठाकरे यांनी बहुजन आघाडीबरोबर घरोबा केला, परंतु या काळात कधी राज ठाकरे यांना आपल्याबरोबर घेण्याचा विचार आला नाही का? यावर संजय राऊत म्हणाले, आमच्या पक्षात यावर कधीच चर्चा झाली नाही. काही लोकांनी याबाबत विषय काढले असेल, परंतु ते लोकच पक्ष सोडून गेले. संजय राऊत यांनी यावेळी विचारण्यात आलं की, तुम्हाला आगामी काळात दोन्ही ठाकरे एकत्र येण्याची शक्यता दिसते का? या प्रश्नावर राऊत म्हणाले की, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे भाऊ आहेत. हे दोन्ही भाऊ एकत्रच आहेत. कुटुंब म्हणून ते एकत्रच आहेत. फक्त त्यांचे राजकीय मार्ग वेगळे आहेत. कुटुंब कायम राहतं, नाती टिकवली जातात. कुटुंब म्हणून दोघेही एकत्रच आहेत. त्यांचे चांगले संबंध आहेत. आम्ही देखील दोघांशी चांगले संबंध ठेवतो. त्यात काहीच गैर नाही. महाराष्ट्र आणि मराठी माणूस इतका दिलदार तर नक्कीच आहे. मित्रांनो, महाराष्ट्रासाठी आणि मराठी माणसासाठी ठाकरे बंधूंनी एकत्र यावे का? आपला अभिप्राय आम्हाला नक्की कळवा.